CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देशमुख विद्यालयातील विद्यार्थ्यांची यशस्वी गगन भरारी. कल्पतरू शिक्षण व सामाजिक सांस्कृतिक संस्था नागपूर द्वारा संचलित देशमुख माध्यमिक विद्यालय हिंगणा शाळेतील निकाल दहावी बोर्डाचा निकाल पंच्याण्णव टक्के लागला असून शाळेतून कुमारी नयन शरद उघडे या विद्यार्थिनीने अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून कठोर परिश्रम घेत नव्वद टक्के गुण घेऊन शाळेतून प्रथम तर हिंगणा तालुक्यातून तिसरा क्रमांक येण्याचा मान तिने पटकावला आहे. तिच्या या यशस्वीतेकरिता तिने आपल्या आई वडिलांचे विशेष आभार मानत सर्व शिक्षक वर्गाचे सुद्धा आभार व्यक्त केले. शिक्षकांशिवाय या यशस्वीतेच्या मार्गापर्यंत पोहोचणे माझ्याकरिता तरी अवघड होते, असं मत नयन उघडेंनी व्यक्त केले. सोबतच शाळेतून अनेक विद्यार्थ्यांनी यशस्वीतेची उंच भरारी घेतली आहे. यामध्ये अथर्व भुरे, अंतरा झिले, जान्हवी भुरे, विकी बागडे, मेहेक पेंदाम, संचिता सुरकर, निखिल दडमल, नरगिस अन्सारी, वैदही गहुकार, खुशी घोटे, श्रद्धा सुमणवार, पौर्णिमा लिल्हारे, धनश्री चौहान, पियुष चामाटे या सर्व विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्केच्या वर गुण घेत शाळेच्या यशस्वीतेत भर घातली. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष धनंजय ठाकरे, सचिव रवींद्र देशमुख, उपाध्यक्ष दिलीप काळबांडे, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ अर्पणा भिंगारे तसेच सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले. तसेच पुढील आयुष्याकरता शुभेच्छा दिल्या. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.